विटा व खानापूर तालुक्यात अनेक आकर्षक शहर व परिसराच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या वास्तू ज्यांच्या कल्पनाशक्तीतून प्रत्यक्षात आल्या, ते विटा शहरातील सुप्रसिद्ध वास्तुरचनाकार विनोद म्हेत्रे यांचे काल 10 डिसेंबर 2024 रोजी अकस्मात दुःखद निधन झाले. निधनसमयी त्यांचे वय 67 वर्ष होते. विनोद म्हेत्रे अँड असोसिएट्स या आर्किटेक्ट फर्मच्या माध्यमातून त्यांनी 1981 पासून आजतागायत अनेक वैशिष्ट्यपूर्ण इमारती साकारल्या. अत्यंत नम्र, मितभाषी व अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून ते परिसरात ओळखले जात होते. त्यांच्या पाठीमागे एक भाऊ, पुतणे, दोन मुली व एक मुलगा असा परिवार आहे. आज सायंकाळी त्यांचे पार्थिवावर कराड रोड लगतच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येत असून अस्थि विसर्जन शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी सकाळी आहे.